एकच नारा, एकच नारा. हम सब एक, हम सब एक, हम सब एक, हम सब एक. एकच नारा, एकच नारा. अरे कोण म्हणता देत नाही? कोण म्हणता देत नाही? कोण म्हणता देत नाही? कोण म्हणता देत नाही? एनएचएम एकत्रीकरण समितीचा. ए शासको, ए शासको, आमच्या मागण्या हक्काच्या समितीचा. एकच नारा. एनएचएम एकत्रीकरण समितीचा, एनएचएम एकत्रीकरण समितीचा. आमच्या मागण्या हक्काच्या, आमच्या मागण्या हक्काच्या. एकच नारा, एकच नारा. एनएचएम एकत्रीकरण समितीचा, एनएचएम एकत्रीकरण समितीचा. 14/3/2024च्या जीआरची अंमलबजावणी, 14/3/2024च्या जीआरची अंमलबजावणी. एकच नारा.
हा जे आहे संप आज 11 तालुक्याच्या ठिकाणी तालुका आरोग्य अधिकारी कार्यालयात ठिकाणी कर्मचारी आंदोलन करत आहे. तसंच जिल्हा स्तरावर आपण जिल्हा रुग्णालय, कलेक्टर ऑफिस या ठिकाणी धरणे आंदोलन करणार आहोत. याच्यापैकी मागणे जे आहेत, ज्या आज कर्मचाऱ्याला 15 ते 20 वर्ष झालेले आहेत, तर त्यांची 10 वर्षाच्या पुढे जे 10 वर्ष पुढे जे सेवा झालेली आहेत, पण 14/3/2024चा GR नुसार ज्यांना 10 वर्ष झालेले आहेत अशा कर्मचाऱ्यांना शासनामध्ये समायोजन करावं हे GR काढलेलं आहे. पण हा GR अद्यापही इम्प्लिमेंट झालेला नाही. एकूण 71 केडर आहेत. 71 केडर पैकी फक्त दोनच केडरचं समायोजन केलेलं आहे. बाकीचे 69 जे केडर आहेत त्यांचा अद्याप कसलंही म्हणजे सिनियरिटी लिस्ट नाही किंवा जे त्यांच्या समायोजनाबाबत कसलीही दखल घेतली जात नाही. तसेच ज्या आणखीन दुसऱ्या ज्या मागण्या आहेत आमच्या, किंवा आमचं म्हणणं आहे किंवा काम आमचे जे आहे समान काम समान वेतन झालं पाहिजे. आमचा कर्मचारी फील्ड क्षेत्रावर काम करतो आज.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मोंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.
तर आम्ही सर्वजण गेली 17-18 वर्ष काम करत आहोत कंत्राटी कर्मचारी म्हणून आणि जे लोकसंख्या जशी वाढली झपाट्याने, 2011ला जनगणना झाली, त्याच्यानंतर जनगणना नाही झाली आणि त्या जनगणनेनुसार जे अतिरिक्त कामाचा आरोग्याचा भार आहे ते NRHM आता सांभाळीत आलेला आहे. आतापर्यंत कोविड-19च्या काळात सुद्धा NRHMनी उत्कृष्ट काम केलेलं आहे, पण त्याची आम्हाला पोचपावती शासनाने दिली नाही. 14/2/2024ला जे GR निघाला, त्यांनी जो 2-3 महिन्याचा, 6 महिन्याचा अवधी आम्हाला मागितला होता, आम्ही 1.5 वर्ष झालं त्यांना अवधी देतो, मुदत देतो की आता होईल, नंतर होईल, आमच्या कामाची दखल कुठंतरी घेतली जाईल. आमच्या पगारीमध्ये वाढ होण्यापेक्षा शासनाने कपात करायला सुरुवात केली. त्यामुळं आम्हाला आंदोलनाचा अस्त्र आम्हाला पुकारावं लागलं आणि पुढचं पाऊल आता शासनाच्या निर्णयावर अवलंबून असेल. आमचं एकच मागणी, कायम करा आणि मागचे जे कंत्राटी कर्मचारी त्यांना समान वेतन द्या आणि समान काम, समान वेतन आणि समायोजन हे दोनच मुद्दे आणि होय.
सगळ्यात आधी तर मी हे बोलणार की जसं आपण ऐकतात, सबका साथ सबका विकास, ये सिर्फ बोलने के लिए है बात, ते फक्त बोलायला आहे. कंत्राटी कर्मचारी, अधिकारी, स्टाफ नर्स ते नेहमी यांच्याशी ते वागणूक किंवा यांच्याशी जे शासकीय हे आहे, जे काही प्रॉमिसेस केलेले आहेत ते काही पूर्ण होत नाही. मी स्वतः इथे 12 वर्षापेक्षा जास्ती टाईम झाला, क्रिटिकल विभाग SNCU मी बघतो. आज माझ्या विभागचे स्टाफ नर्स आणि दुसरे जे सर्वंट्स आहे ते संपावर गेलेले आहे. पण याचा काय निकाल जर 2 दिवसात नाही निघाला तर आम्ही डॉक्टर्स पण 21 तारखेपासून माझे क्रिटिकल विभागचे आम्ही जिल्हा शल्य चिकित्सक आणि ACSला कल्पना दिली आहे की जर 2 दिवसात आमचे मागण्या जर हे नाही झाले तर.